नमस्कार मंडळी, आज आपण आलोय पुणे शहरामधलं स्त्रियांचं आवडीचं, हक्काचं, विरंगुळ्याचं आणि खरेदीचं ठिकाण. असं ठिकाण की ज्या ठिकाणाच्या नावामध्ये बाग आहे परंतु बाग कुठेच नाही. असं ठिकाण जे मातृसत्ताक पद्धतीचं प्रतिनिधित्व करतं, कारण हे शॉपिंगचं ठिकाण असून देखील या ठिकाणी पुरुषांच्या शॉपिंगसाठी एकही दुकान नाही. सर्व दुकानं फक्त आणि फक्त स्त्रियांच्या शॉपिंगची आहेत. येथे स्त्रियांसाठी चपलांपासून टिकल्यांपर्यंत आणि बांगड्यांपासून कपड्यांपर्यंत प्रत्येक गोष्ट अगदी माफक दरामध्ये मिळते. अर्थात आज आपण आलोय तुळशीबागेमध्ये. चला तर मग, आणि आजही माझ्या सोबतीला आहे माझी Maruti Bajaj Hero Tata F Z गाडी. गाडी एफ झेड असली तरी माणूस वाय झेड आहे. सर्वात आधी आपण पंधरा वीस किलोमीटर लांब कुठेतरी जाऊन गाडी पार्क करून येऊयात, कारण या ठिकाणी एक वेळ नशिबाने तुम्हाला गर्लफ्रेंड मिळेल परंतु पार्किंगसाठी जागा मिळणार नाही. चला.
इंग्रजांच्या काळामध्ये बांधलेल्या या बिल्डिंगमध्ये सध्या महाराष्ट्र बँकेचं ऑफिस आहे. महाराष्ट्र बँकेच्या बाजूने तुम्ही तुळशीबागेमध्ये प्रवेश करू शकता. येथे रस्ता क्रॉस करताना थोडा जपूनच करावा, नाहीतर तुळशीबागेमध्ये जाण्याऐवजी आपल्याला दवाखान्यात जायची वेळ येऊ शकते. किंवा मग महात्मा फुले मंडईच्या बाजूला असलेल्या पेड पार्किंगमध्ये तुम्ही गाडी लावली तर तेथून देखील तुम्ही या बाजूने तुळशीबागेमध्ये प्रवेश करू शकता. तुम्ही चारचाकी आणणार असाल तर हा मार्ग तुम्हाला जास्त सोयीचा ठरेल, कारण महानगरपालिकेची पेड पार्किंग मंडईच्या बाजूला उपलब्ध आहे. महाराष्ट्र बँकेची जी बिल्डिंग आहे तिच्या अगदी समोर तुम्हाला पेशव्यांच्या काळात बांधलेला विश्रामबाग वाडा दिसेल. या वाड्याचं सध्या रिनोव्हेशन सुरू असावं, त्यामुळे याच्यावर हिरवे कापड टाकून ठेवलेत. आता तुमच्या मनात प्रश्न पडला असेल की तुळशीबागेमध्ये एवढी कमी गर्दी कसं काय, तर मी सकाळी अकरा वाजता आलोय. हळूहळू जसा वेळ जाईल तशी गर्दी देखील वाढत जाईल. तुम्ही पुरुष असाल आणि तुळशीबागेमध्ये एकटे फिरत असाल तर कुठलाही दुकानदार तुम्हाला एकही आवाज देणार नाही, परंतु तुमच्यासोबत स्त्री असेल तर त्या स्त्रीला बघून एकही दुकानदार आवाज द्यायचा सोडणार नाही. कोहिनूर हिरा तर इंग्रजांनी चोरून नेला, परंतु तुळशीबागेमध्ये तुम्हाला कोहिनूर परकर मात्र नक्की मिळतील. कुर्ती, गाऊन, लेगिन्स, ओढण्या, स्त्रियांना जे जे हवं ते ते सर्व तुम्हाला तुळशीबागेमध्ये मिळतं. माझ्या नशिबाने मला सोन्यासारखी बायको मिळाली, परंतु तिला सोन्याची फारशी काही हौस नाही. परंतु तुमच्या गर्लफ्रेंडला किंवा तुमच्या बायकोला सोन्याची हौस असेल आणि तुम्हाला सोन्याचा दर परवडत नसेल तर डुप्लिकेट सोनं अर्थात डुप्लिकेट ज्वेलरीसाठी तुम्ही तुळशीबागेमध्ये भेट देऊ शकता.
आणि माझ्या मते सोन्याचे दागिने हे इतरांना दाखवण्यासाठीच घातले जातात. म्हणजे सोनं हे तुमचं स्टेटस सिम्बॉल ठरतं. म्हणजे आपण श्रीमंत आहोत हे इतरांना दाखवण्याची ज्यांना हौस असते ती लोकं जास्तीत जास्त सोनं घालायला प्राधान्य देतात. परंतु मी तसं नाही आहे. मी फारसं सोनं अंगावर घालत नाही, कारण ते घ्यायला माझ्याकडे पैसेच नाहीत. नवरात्र उत्सव आता जवळ आलेला आहे आणि त्यानिमित्ताने गरबाचे ड्रेसेससुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल झालेले आहेत. तुम्हाला स्वस्तात मस्त गरबा ड्रेस घ्यायचा असेल तरी देखील तुम्ही तुळशीबागेमध्ये येऊ शकता. कॉलेजमध्ये असताना मला माझ्या गर्लफ्रेंडसोबत गरबा खेळण्याची खूप इच्छा होती, परंतु माझ्या तोंडाकडे बघून एकही पोरगी मला कधीच पटली नाही. त्यामुळे गर्लफ्रेंड नाही आणि गरबाही नाही. तुम्हाला तुमच्या लहान मुलांसाठी किंवा भाचा-भाचींसाठी किंवा पुतण्या-पुतणींसाठी छान फॅन्सी ड्रेसेस घ्यायचे असतील तरीसुद्धा तुम्ही इथून घेऊ शकता. फॅन्सी ड्रेसचं कलेक्शनसुद्धा येथे फार सुंदर आहे. तुळशीबागेमधल्या प्रत्येक गल्लीमध्ये कुठलं ना कुठलं दुकान आहेच, परंतु येथील नव्वद टक्के दुकानं ही कपड्यांचीच आहेत. दहा रुपयांपासून अगदी पाचशे रुपयांपर्यंतच्या इयररिंग्ससुद्धा तुम्हाला तुळशीबागेमध्ये मिळतील. येथे वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या डिझाईनच्या इयररिंग्स तसेच बांगड्यासुद्धा उपलब्ध आहेत. नवरीचा घागरा साडेतीन हजार, नवरदेवाने तिकडंच काशी करावी. अगदी शंभर रुपयांपासून ते दहा हजार रुपयांपर्यंतच्या ब्रँडेड पर्ससुद्धा तुम्हाला येथे मिळतील, अर्थात लेडीज पर्स. मी माझ्या बायकोसाठी दहा हजार रुपयांची पर्स घेणार होतो, परंतु माझ्या पर्समध्ये दमडीसुद्धा नव्हती, त्यामुळे मी तो प्लान कॅन्सल केला. मोठ्या मोठ्या केसांना सावरण्यासाठी छोटे छोटे परंतु तितकेच देखणे क्लचरसुद्धा तुम्हाला तुळशीबागेमध्ये मिळतील. गर्लफ्रेंडला गिफ्ट द्यायचं असेल तर येथील दहा वीस रुपयाचे क्लचर तुम्ही घेऊन जाऊ शकता. येथे लिपस्टिक, नेल पेंट सारख्या सौंदर्य प्रसाधनाच्या वस्तूसुद्धा मिळतात. केसांचे लो क्वालिटीचे विगसुद्धा तुम्हाला इथे मिळतील. लो क्वालिटी म्हणजे चार पाचशे रुपयांचे बरं का, नाही तर म्हणसाल अगदी पन्नास साठ रुपयाला विग मिळतो की काय. वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या डिझाईनच्या टिकल्यासुद्धा तुम्हाला इथे मिळतील. आणि एवढ्या टिकल्या एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये मिळण्याचं ठिकाण मी पहिल्यांदाच बघतोय. तुळशीबागेमधलं श्रीराम मंदिर हे अतिशय प्राचीन मंदिर आहे, परंतु तुळशीबागेमध्ये सध्या जी दुकानं आहेत त्यांच्या गर्दीमध्ये हे मंदिर कुठेतरी हरवून गेल्यासारखं वाटतं. ज्या लोकांना माहिती आहे ती लोकं इथे येतात, परंतु नवीन येणाऱ्या माणसाला हे मंदिर सापडणं किंवा सहज फिरता फिरता या मंदिरामध्ये नवीन माणूस येणं ही दुर्मिळच गोष्ट आहे. प्रभू श्रीरामचंद्राचं दर्शन जेव्हा जेव्हा घ्याल तेव्हा तेव्हा तुमच्या मनाला प्रसन्न वाटेल, याच्यात तीळ मात्र शंका नाही.
आणि प्रभू श्रीराम म्हटलं तर मारुतीराय तर येणारच. बजरंग बली की जय. आणि आजच्या आपल्या व्हिडिओचे व्हिडिओग्राफर आहेत आमचे परम मित्र आणि प्रभू श्रीरामचंद्राचे परम भक्त हनुमान पोते. मंदिराच्या आवारातच तुम्हाला छान कलाकुसर केलेल्या पितळेच्या भरीव मूर्त्या देखील मिळतील. प्रभू श्रीरामाच्या दर्शनानंतर आपण आलोय पुण्यामधला मानाचा चौथा गणपती अर्थात तुळशीबागेतला गणपती. या गणपती बाप्पाची मूर्ती खरंच खूप देखणी आणि विलोभनीय आहे. शनिवार, रविवार आणि संध्याकाळच्या वेळेला तुळशीबागेमध्ये स्त्रियांची गर्दी प्रचंड असते आणि येथील गल्लीबोळामधून वाट काढताना तुम्हाला त्यांची धक्काबुक्की होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला स्त्रियांनी केलेली धक्काबुक्की आवडत असेल तर तुम्ही तुळशीबागेमध्ये संध्याकाळच्या वेळेला फेरफटका मारू शकता. माझा मित्र काळं मौन्या स्त्रियांच्या धक्काबुक्कीच्या अपेक्षेने तुळशीबागेमध्ये आला होता, परंतु चुकून त्याचा एका स्त्रीला धक्का लागला आणि जवळपासच्या चार पाच स्त्रियांनी मग काळ्या मौन्याच्या नाकावर दणकवून बुक्क्या मारल्या. चपला बुटांची सुद्धा तुळशीबागेमध्ये काही दुकानं आहेत, परंतु तुम्हाला खरंच चपला बुटं घ्यायचे असतील स्वस्तात मस्त तर मी तुम्हाला फर्ग्युसन कॉलेज रोड सजेस्ट करेल, तिथे जास्त व्हरायटी मिळते. अशा प्रकारे स्त्रियांसाठीची सर्व शॉपिंगची दुकानं बघितल्यानंतर अशा प्रकारची एखादी तुळशीबाग आपण पुरुषांसाठी तयार करू शकतो का? मग पुरुषांसाठी तुळशीबाग तयार केली तर त्याला तुळशीबाग नाव द्यावं की पिंपळबाग, हा विचार मनात ठेवून मी तुळशीबागेतून काढता पाय घेतला.